महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती व शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पुणे शहरातील मानाच्या गणपती मंडळांचा व प्रमुख ऐतिहासिक मंडळांचा दौरा करून गणरायाचे दर्शन घेतले. या दौऱ्यात त्यांनी श्री कसबा गणपती, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, श्री दत्त मंदिर, श्री मंडई गणपती, श्री तांबडी जोगेश्वरी, श्री गुरुजी तालीम गणपती, श्री तुळशीबाग गणपती आणि श्री गणेश केसरी वाडा इथे भेट देत दर्शन घेतले. डॉक्टर गोरे म्हणाल्या, सन्माननीय लोकमान्य टिळकांनी सुरू केलेली सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा आजही समाजात भक्तिभाव, सामाजिक ऐक्य व सेवाभाव वाढवण्याचे कार्य करत आहे. पुण्यासह महाराष्ट्रभर हजारो गणेश भक्त या निमित्ताने एकत्र येतात आणि लहानग्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांना श्री गणेश आपल्याकडून चांगले कार्य घडवण्यासाठी प्रेरणा देतात. केसरीवाडा गणपती मंडळाचे दर्शन घेतले त्यावेळी केसरीचे सरव्यवस्थापक रोहित टिळक हे आवर्जून उपस्थित होते. डॉक्टर गोरे यांनी त्यांच्या फिजिओथेरपी शिबिरासारख्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. विविध गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांना त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जीवनावर आधारित योद्धा हे पुस्तक भेट दिले व त्यांचा सत्कार केला. सामाजिक सेवेच्या परंपरेला पुढे नेण्यासाठी गणपती मंडळांना वर्षभर सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी योजना आखण्याचा माझा मानस आहे व त्याबाबत लवकरच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असेही त्यांनी सांगितले. या दौऱ्यात त्यांच्यासोबत भगिनी व श्री आधार केंद्राच्या विश्वस्त जेहलम जोशी प्रमुख उपस्थित होत्या. तसेच शिवसेना महिला आघाडीच्या सुदर्शना त्रिगुणाईत, सुरेखा कदम पाटील, अनिता परदेशी, कांताताई पांढरे, सारिका पवार, मनीषा पारंडे, मिनल धनवटे, वैजयंती पाचपुते व किरण साळी, सचिव युवा सेना महाराष्ट्र राज्य, आनंद गोयल शहर संघटक पुणे, राजू विटकर झोपडपट्टी विकास प्रमुख, नितीन पवार उपशहर प्रमुख कोथरूड आणि शिवसेनेचे तसेच युवा सेनेचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा समाजाच्या आरक्षण प्रश्नावर बोलताना डॉक्टर गोरे म्हणाले, राज्य सरकार व केंद्र सरकार या प्रश्नावर सकारात्मक दृष्टिकोन ठेवत आहे. कोणाच्याही हक्कावर गदा न आणता सर्व समाज घटकांना न्याय मिळावा हीच माझी गणरायाकडे प्रार्थना आहे. येत्या महानगरपालिका निवडणुका महायुती म्हणून लढवण्याचा संकल्प असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले.
आज श्री गणेश उत्सवाच्या निमित्ताने श्रीमंत दगडूशेठ हलवाई या गणेशांचं दर्शन मी शिवसेना पुणे शहर, शिवसेना महिला आघाडी यांच्यासमोर घेतलेलं आहे. विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेना नेता एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या माध्यमातून मी शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत, पण श्रीमंत दगडूशेठ गणेश यांचे आभार मानलेले आहेत. खूप आम्ही कृतज्ञ आहोत, कारण केंद्रात आणि राज्यात, केंद्रात NDAचं आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, त्याबद्दल श्री गणेशाचे आम्ही आभार मानतो. आणि महिलांना सुरक्षितता, पुणेकरांना वाहतूक कोंडीतून मुक्तता आणि ज्यांना ज्यांना घरं पाहिजेत त्यांना घरांच्यासाठी म्हणून श्री गणेशाने आशीर्वाद द्यावे अशी मी विनंती करते. आणि मंडळाचा मी सुद्धा सत्कार केलेला आहे आणि अनेक वर्ष हे मंडळ लोकांच्या सेवेमध्ये सातत्याने एवढ्या लोकांना दर्शन देत आहे. माननीय एकनाथजी शिंदे यांच्यावर लिखित श्री ढवळ यांनी दिलेलं पुस्तक सुद्धा मी यांना भेट दिलेलं आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.